श्री Gurudev Datta. श्री Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय 1. प्रार्थना. दत्तात्रेय स्वामीचे अपार आणि अमोघ महिमा सांगणारा श्री गुरुचरित्र हा भूतलावावरील सर्वात पवित्र, असामान्य तथा अलौकिक ग्रंथ आहे. हा पवित्र, परिपूर्ण व सिद्धप्रद ग्रंथ गुरुभक्ताच्या उद्धारार्थ रचित आहे, जो स्वयंभू परमात्म्यापेक्षा गौण नाही. या पवित्र ग्रंथरचनेच्या प्रारंभी मी सकल विघ्ने दूर करणाऱ्या विघ्नहर महागणपतीला माझे विनम्र अभिवादन करतो, जो सर्व भक्तांकडून अगदी देवदेवतांकडून देखील पूजला जातो. तोच ओंकार स्वरूपी आणि मंगलमूर्ती आहे. त्याच्या कृपेने हा ग्रंथ शाश्वत दिव्य ज्ञानाने समृद्ध होवो. मी विद्याभिमानी वेदशास्त्राची देवता माता श्री शारदेला मनःपूर्वक आवाहन करतो आणि तिचा आशीर्वाद मागतो. चतुर्वेद प्रकट करणाऱ्या सृष्टिकर्ता ब्रह्मदेवालाही मी नमन करतो. देवता सार्वभौम, लक्ष्मीपती, सृष्टीपालक, संसार सागर पार करण्यासाठी नौकारूपी श्री क्षीरसागरवासी श्री लक्ष्मीनारायणाला भक्तिपूर्वक नमन वंदन करून त्याचा अनुग्रह इच्छितो. पावनकर गंगेला आपल्या जटेमध्ये धारण करणाऱ्या गौरीशंकराला उत्कंठतेने व अत्यंत भक्तिभावाने साष्टांग दंडवत करतो. सकल अध्यात्म साधकांसाठी मार्गदर्शक ब्रह्मा विष्णू महेश्वर रूप स्वरूपी आध्यात्मिक साधकांना अग्रगण्य असणाऱ्या पूजनीय श्री सद्गुरू दत्तात्रेयाच्या चरणकमलांवर शिरसा वंदन करतो. समस्त देवता, ऋषीगण, संतश्रेष्ठ तसेच गुरुपरंपरा व माझे पूर्वज आणि आदरणीय मातापिता यांचे स्मरण स्तवनादी करून त्यांना नमस्कार करतो. त्यांच्या आशीर्वादाशिवाय मी हा पवित्र ग्रंथ संकलित करू शकलो नसतो. मी त्या सर्वांना मनापासून प्रार्थना करतो की त्यांनी मला मार्गदर्शन करून मला प्रेरित करावे, तसेच जगद्गुरू श्री दत्तात्रेय महाराजांची अवतार लीला प्रसिद्धीस आणण्याचे भाग्य मिळवून द्यावे. मी एक अज्ञानी मतिमंद माणूस असल्यामुळे माझ्याकडे काव्यात्मक प्रतिभा किंवा ग्रंथरचनेचे प्रावीण्य नाही. माझ्याकडे व्याकरणाची शैली तसेच माधुर्यतेची कमतरता व इतर परिसीमा आहेत. प्रत्यक्षात दत्तगुरू स्वतःच या ग्रंथाचे लेखक आहेत. श्री गुरुकृपेनेच मी हे श्री गुरुचरित्र विस्तारपूर्वक कथन करणार आहे. परमपूज्य श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा अनुग्रह प्राप्त झालेले आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रीय साखरे उपनाम असलेले सायंदेव हे एक निस्सीम गुरुभक्त होते. त्यांना नागनाथ नावाचा मुलगा होता. नागनाथाचा पुत्र देवराय, देवरायाचा मुलगा गंगाधर हा सद्गुरूचा अत्यंत निष्ठावंत भक्त होता. श्री सद्गुरूच्या परमपावन चरणाचे स्मरण व्हावे हाच त्याचा एकमेव धर्म होता. सद्गुरूंकडून अखंड आशीर्वाद प्राप्त केलेला सरस्वती हा गंगाधराचा पुत्र आहे, जो पुढे सरस्वती गंगाधर या नावाने प्रख्यात झाला.
गुरुकृपेने संपन्न कामधेनू स्वरूपी अपरिमित गुरुमहिमा वर्णन करणाऱ्या श्री गुरुचरित्राचा रचयिता सरस्वती गंगाधर होय. पवित्र असे श्री गुरुचरित्र रचून या जगाला अर्पण करणारा तो महापुरुष आहे. सरस्वती गंगाधर, ज्याला सिद्धमुनीचा शिष्य नामधारक या नावानेही संबोधले जाते, तो सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा शिष्य आहे. तर सिद्धमुनी हे श्री नरसिंह सरस्वतीचे प्रत्यक्ष शिष्य होय. आपले दिव्य गुरुचरित्र विस्तृतपणे कथन करण्यासाठी श्री गुरूंनीच सरस्वती गंगाधराला नियुक्त केले व तसा आदेश दिला. कामधेनू स्वरूपी श्री गुरूंचे वाक्य शिरोधार्य व परम धर्म मानून त्याने या पवित्र ग्रंथाची रचना श्रीगुरूच्या प्रेरणेने केली आहे. ज्यांची इच्छा होती की त्यांचे चरित्र जनमानसाचे आध्यात्मिक सामर्थ्य समृद्ध करण्यासाठी उपलब्ध व्हावे. किंबहुना स्वतः श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी सिद्धमुनींच्या वेशात नामधारकाशी संभाषण रूपात श्री गुरुचरित्राचे निरूपण केले. म्हणून हे चरित्र सिद्धमुनी व शिष्य नामधारक यांच्यामधील संवादरूपी कथा आहे. श्री नरसिंह सरस्वतीच्या प्रेरणेने सिद्धमुनी आपल्या गुरुची इच्छा पूर्ण करत आहेत. अमृतमय ज्ञानाने परिपूर्ण श्री गुरुचरित्र ही एक अभूतपूर्व कथा आहे, जी मानसाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करते. श्री गुरुचरित्र हा अमृतमय ज्ञानाने भरलेला कुंभ आहे. श्री गुरुचरित्राचे पठण, श्रवण आणि लेखन करणाऱ्याच्या वंशातील सारेच धर्म, अर्थ, काम, मोक्षादी जीवनातील चार सर्वोच्च मूल्ये साधण्यासाठी यशस्वी होतात, असेच श्री गुरुचे आश्वासन आहे तथा वेदही तसे घोषित करते. यात काही अतिशयोक्ती नाही. श्री गुरुचरित्र ही भक्ताची सर्व इच्छा पूर्ण करणारी कामधेनू आहे. तथापि गुरुभक्ती संशयरहित होऊन पुण्य पावनकर असलेल्या या ग्रंथात अखंड विश्वास ठेवावा. श्री गुरुचरित्राच्या अनुसंधानाने परमात्म्याला संबंध असलेले पवित्र ज्ञानयोग देखील लाभतो. श्री गुरुचरित्र हा अत्यंत पुण्यप्रद ग्रंथ आहे, जो वाचकाला संतती, उत्तम आरोग्य, विपुल संपत्ती, कीर्ती, दीर्घायुष, भौतिक समृद्धी देतो आणि त्याचे सकल मनोरथ पूर्ण करतो. वाचकाला अंतगोतत्वा ऐहिक जीवनातून मुक्ती मिळते. त्यासाठी हे दिव्य चरित्र अत्यंत भक्तिभावाने आणि श्रद्धेने वाचले पाहिजे. त्या कारणास्तव या अत्यंत पुण्यप्रद चरित्राच्या संपर्कात सदैव राहिले पाहिजे. हे चरित्र सर्व भाविकांनी अनुसंधान करण्यायोग्य आणि हृदयात स्थान देण्यायोग्य आहे. सप्ताहात प्रगाढ श्रद्धेने आणि भक्तीने श्री गुरुचरित्र पठन अथवा श्रवण करणारा पुण्यवंत सांसारिक बंधनातून मुक्त होतो आणि शाश्वत व दिव्य ज्ञानाच्या मार्गासाठी स्वतःला योग्य बनवितो. श्री गुरुचरित्राच्या महिमेचे प्रत्यक्ष अनुभव घेण्याकरिता गुरुवर निस्सीम भक्ती असली पाहिजे. गुरुभक्तीत परमार्थाचे मूळ आहे. निराकार परब्रह्म आपल्या भक्तांना अनुग्रह करण्यासाठी गुरुरूपी साकार स्वरूप धारण करून प्रकट होतो. गुरुभक्तीचा योग करुणाळू परमात्म्याने सर्वांना मिळवून दिला आहे. गुरुस्मरण हे सर्वात पवित्र व अत्युत्तम पारमार्थिक साधन आहे.
केवळ श्रीगुरूच्या स्मरणाने मनुष्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. वैयक्तिक अनुभव घेण्यासाठी गुरुप्रती भक्ती आवश्यक आहे. गुरुप्रती असलेली भक्ती हीच अध्यात्माचे उगमस्थान आहे. दैवानुग्रहित दिव्य ज्ञान आत्मसात करण्याची योग्यता केवळ गुरुभक्तांनाच लाभते. श्री नरसिंह सरस्वती गुरुजी पवित्र गाणगापुरी निवासाला असताना त्याचे अतुलनीय वैभव व अद्भुत चमत्कारिक लीला प्रांतात सर्वत्र पसरू लागल्या होत्या, ज्यामुळे भाविक गुरूंजवळ लोहचुंबकासारखे खेचले जात होते. अगण्य दुःख आणि नुकसानामुळे गुरुभक्त नामधारकाने सांसारिक जीवनात अपार दुःख सोसले होते. गुरुभक्ती देवत्वाचे मूळ कारण आहे, असे त्याचे ठाम मत होते. गुरु हे देवत्वासह सर्व गोष्टीचे अधिकरण आहेत, असे त्याला वाटले. त्याच्या आयुष्यात फक्त एकच अभिलाषा होती, ती म्हणजे गाणगापुराच्या श्री नरसिंह सरस्वती सद्गुरूचे दर्शन घेणे. मनातील आकांक्षा व श्रीगुरूंवरील संपूर्ण निष्ठेमुळे तो अखंड सद्गुरूच्या नामस्मरणात मग्न होऊन अनवरत झुरत होता. गुरुदर्शनासाठी स्वतःची प्राणाहुती देण्यासही त्याची सिद्धता होती. त्या निराश मनस्थितीत चित्ताची व्याकुलता शमविण्यासाठी तो गाणगापूरच्या दिशेने निघाला. मनाच्या त्या अस्वस्थ अवस्थेतही त्याच्या ध्येयापासून तो विचलित झाला नाही. गुरूंशिवाय आपल्याला अन्य पर्याय नाही अशा उत्कट इच्छेने भारून तहान, भूक, थकवा, आरोग्य, कुटुंब आणि इतर काहीही न बाळगता श्री गुरुचे अखंड नामस्मरण करीत गाणगापुराकडे मार्गक्रमण करत झाला. त्याच्या दीर्घ प्रयाणात तो त्याच्या सद्गुरूचे सतत नामस्मरण करीत होता. उदास मनस्थितीत गाणगापूरकडे जात असताना अधूनमधून तो आपल्या गुरुची प्रशंसा तर कधीकधी गुरुची निंदा, टीका करीत वाटचाल करीत होता. मनातल्या मनात तो असा विचार करीत होता, हे सर्वज्ञ मूर्ती, कृपासागरा देवा, जगतरक्षका, 14 भुवनांचा स्वामी, माता पिता, नातेवाईक व सर्वस्व असणाऱ्या, सर्वस्व अनुग्रह करण्याची अर्हता असणाऱ्या कृपासागरा, ही दीनावस्था पाहून तुला माझ्यावर अजून दया का येत नाही? माझ्या सहाय्यतेसाठी दुसरा कोण आहे? तुझ्याशिवाय मी इतर कोणाचाही पाठिंबा, आधार माझ्या सध्याच्या व्यथित अवस्थेत शोधत नाही. मी असहाय्य आहे. अहो, या संपूर्ण विश्वाच्या आदिपुरुषा, तुझ्याकडे सर्व काही देण्याची योग्यता असतानाही तू माझ्याकडे दुर्लक्ष का करीत आहेस? सर्वस्व अनुग्रह करण्यास समर्थ असलेल्या हे गुरुमूर्ती, तू माझ्या बाबतीत इतका उदासीन का बरे आहेस? मी दारिद्र्य आणि दुःखात ग्रस्त आहे. केवळ तुझे नामस्मरण केल्याने एखादा सुख शांती प्राप्त करून घेतो. माझे सारे वंशज सिद्धिप्रद परमपावन शुभाशीष देण्यात समर्थ असणाऱ्या तुझ्या चरणकमलाची सेवा करून कृतार्थ झाले आहेत. कसे काय या विषयात माझे मन स्थिर होत नाही. मी असा कोणता अपराध केला आहे? कोणत्या अपराधास्तव तू मला दर्शनाच्या भाग्यापासून वंचित केले आहेस? मी गाढ अज्ञानी असल्यामुळे तुझी स्तुती, भक्ती, सेवा करण्यास असमर्थ आहे.
मला फक्त आत्मसुख, शांती व आनंद याचीच कामना आहे. माझे सर्व पाप अपराध क्षमा कर आणि मला तुझ्या पवित्र चरणकमलाचे दर्शन भाग्य अनुग्रहित कर, अशी मनापासून मी तुझ्याकडे विनंती करतो. आता मी या नरक नामक सांसारिक जीवनात शिणलो आहे. यापुढे मला या अर्थहीन क्षणभंगूर जगात जगण्याची इच्छा नाही. हे गुरुदेवा, तुम्ही माझी हृदयातील प्रार्थना ऐकली का? अशा प्रकारे मार्गक्रमण करीत असता अनाथनाथ श्री गुरु महाराज स्वप्नासारख्या स्थितीत असताना त्याला प्रकटले. तत्क्षणी नामधारक श्री गुरुजींच्या चरणकमलांवर लोटांगण घालून शरण आला. गुरूंच्या चरणधुळीचा प्रसाद माथ्यावर धारण करून आपले आनंदाश्रू वाहून चरणकमलांवर अभिषेक केला. तो तान्ह्या बालकासमान अश्रू ढाळत होता. त्या आनंदाच्या क्षणी श्री गुरुजी आपल्याच अंतःकरणात उपस्थित असल्याचा भास त्याला झाला. त्याने आपल्या पूज्य गुरुची प्रतिमा आपल्या पवित्र हृदयात स्थापित करून मानसपूजा केली. त्या सुखानंदाच्या क्षणी त्याने अद्वितीय भावनिक स्थिती अनुभवली. त्याला श्री गुरूंचा परिचय झाला. निष्कपट सद्भक्ताच्या पवित्र हृदयात श्री गुरुनाथ सदैव वास करतो हे जाणून तो अत्यंत संतुष्ट झाला. श्री गुरूंच्या दर्शनासाठी उत्सुक झालेले त्याचे व्याकुळ मन शांत झाले. अनेक जन्मांतर गुरुभेटीने आपले जीवन सार्थक झाल्याचा आनंद त्याला झाला. त्याच्या गुरूंविषयी तळमळीला देवाने प्रतिफळ दिले. त्याला मनशांती प्राप्त झाली. तो ब्रह्मानंदाच्या महासागरात बुडून गेला. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा प्रथम अध्याय संपन्न होतो. श्री Gurudev Datta. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तू. Shri Swami Samarth.